शेतामध्ये पाणी साठवणुकीकरिता वैयक्तिक शेततळेवरती अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये.
शेतामध्ये पाणी साठवणुकीकरता वैयक्तिक शेततळे
अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, PCवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या तीन टिपावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे MahaDBT farmer login. MahaDBT farmer login type केल्यानंतर mahadbtmaharashtra.gov.in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉगिन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता ID, user ID आणि पासवर्डच्या साहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या साहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते व्हिडिओ बघून तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे या व्हिडिओची प्रोसेस तुम्हाला नंतर फॉलो करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं. OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP पाठवा. OTP पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती OTP send करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला OTP प्रविष्ट केल्यानंतर इथे OTP तपासावरती क्लिक करायचं आहे.
OTP तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटी पोर्टलचा तुमचा लॉग इन ID open होईल. इथे तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. वैयक्तिक शेततळे करता अर्ज करायचा आहे. वैयक्तिक शेततळे सिंचन साधने व सुविधामध्ये येते, म्हणून तुम्हाला सिंचन साधने व सुविधा समोरील बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे. मुख्य घटक साधन, सिंचन साधन आणि सुविधा बाब निवडायची आहे. बाबमध्ये वैयक्तिक शेततळे उपघटक निवडायचा आहे. उपघटकमध्ये इनलेट आणि आउटलेटसह तुम्हाला शेततळे हवा आहे की इनलेट आणि आउटलेट शिवाय शेततळे हवा आहे. त्यानंतर परिमाण साईज, किती साईजचं तुम्हाला शेततळे हवं आहे ते निवडायचं आहे. स्लोप 1:1, 1:1.5. यानंतर अटी व शर्ती मंजूर करायच्या आहे.
जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नाही, नो. अर्ज सादर करावरती क्लिक करायचा आहे. हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके. पहा यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये सिंचन साधने आणि सुविधा वैयक्तिक शेततळे आलेलं आहे. याला प्राधान्य क्रमांक 1 द्यायचा आहे. इतर बाबी निवडल्या असेल त्यांना 1, 2, 3 तुम्ही देऊ शकता. अटी व शर्ती मान्य करायच्या आहे आणि अर्ज सादर करायचा आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर छाननी अंतर्गत अर्जमध्ये सिंचन साधने व सुविधा वैयक्तिक शेततळे अर्ज स्थिती इलिजिबल फॉर लॉटरी म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थितपणे सबमिट झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.